एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. धनगर बांधवांना आरक्षण मिळालंच पाहिजे. ईव्हीएम मशीन बंद केलीच पाहिजे. ईव्हीएम मशीन बंद केलीच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 अनुदान दिलंच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 अनुदान दिलंच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड
संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. जय जिजाऊ, जय जिजाऊ, मराठ्यांना आरक्षण धनगरांना आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं,
जय शिवराय, जय शिवराय. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
लाख मराठा, एक मराठा. जय शिवराय, जय शिवराय.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्राभर हे धरणे आंदोलन, लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारचं लक्ष या प्रश्नाकडे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे वेधण्याचा हा प्रयत्न आमचा आहे. कारण या सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं, त्याची पूर्तताही या सरकारने केली नाही. आणि आता शेतकरी या सततच्या पावसामुळे दुष्काळग्रस्त शेतकरी अनेक प्रश्नाने या ठिकाणी हवालदिल झालेला आहे आणि त्या प्रश्नाला, त्यांच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी संभाजी ब्रिगेड या ठिकाणी लक्षवेधी आंदोलन करत आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
या सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट हेक्टरी 50,000 रुपये अनुदान शेतकऱ्यासाठी जाहीर करावं व या ज्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय आहे, धनगर समाजाचा आरक्षण विषय आहे आणि इतर समाजाचा आरक्षणाचा विषय आहे, त्या तो लवकर सोडवून तात्काळ या सर्व मागण्या त्यांनी मान्य करावा. कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या बाबतीत उद्रेक झालेला आहे आणि हा उद्रेक सर्वत्र पसरू नये याची दखल शासनाने घ्यावी.
उद्या पोळा आहे, काय पोळ्यावर सावट आहे, काय नेमकं सांगा?
या पोळ्यावर दुष्काळाचं सावट पसरलेलं आहे. शेतकरी आत्महत्येच्या दरवाजापर्यंत पोहोचलेला आहे आणि आपल्याला माहीतच आहे, आपल्या माध्यमातून सरकारलाही माहिती आहे की दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत आणि या सरकारनं याची दखल घेऊन शेतकऱ्याच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या, ही मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करत आहोत.